नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
टूर निघाला काशीला न बाई, मी कशी जाऊ वारीला. टूर निघाला काशीला न बाई, मी कशी जाऊ वारीला. मी कशी जाऊ वारीला न बाई, मी कशी जाऊ वारीला. टूर निघाला काशीला न बाई, मी कशी जाऊ वारीला. हो हो हो, मला करावे वाटे बाई चार धाम. अहो बाई, मला करावे वाटे चार धाम, पण माझ्या घरी माझ्या मुली आल्या दोन. आणि एक झाली बाळातीन, दुसरी आली बाई रागानं. म्हणून सोडू कशी घराला न बाई, मी कशी जाऊ वारीला. म्हणून सोडू कशी घराला न बाई, मी कशी जाऊ वारीला. टूर निघाला काशीला न बाई, मी कशी जाऊ वारीला. टूर निघाला काशीला न बाई, मी कशी जाऊ वारीला. हो हो हो, मला करावे वाटे बाई चार धाम. अग मला करावे वाटे चार धाम. मला आहेत सुना दोन, मला आहेत सुना दोन. एक आहे कामाला ऐदी फार, दुसरी गेली माहेरी निघून, दुसरी गेली माहेरी निघून. म्हणून सोडू कशी घराला न बाई, मी कशी जाऊ वारीला. म्हणून सोडू कशी घराला न बाई, मी कशी जाऊ वारीला. टूर निघाला काशीला न बाई, मी कशी जाऊ वारीला. टूर निघाला काशीला न बाई, मी कशी जाऊ वारीला. हो हो हो, बाई मला करावे वाटे चार धाम. अग मला करावे वाटे चार धाम, पण माझ्या घरी म्हशी आहेत दोन, माझ्या घरी म्हशी आहेत दोन. आणि त्यांचं काढील कोण शेण, दूध काढील बाई कोण. त्यांचं काढील कोण शेण, दूध काढील कोण. म्हणून सोडू कशी घराला न बाई, मी कशी जाऊ वारीला. म्हणून सोडू कशी घराला न बाई, मी कशी जाऊ वारीला. टूर निघाला काशीला न बाई, मी कशी जाऊ वारीला. टूर निघाला काशीला न बाई, मी कशी जाऊ वारीला. हो हो हो, अगं मला करावे वाटे चार धाम, बाई ग मला करावे वाटे चार धाम. माझ्या घरी सासू सासरे म्हातारे आहेत दोन. माझ्या घरी सासू सासरे म्हातारे आहेत दोन. एक आहे खाटल्यावर पडून, अव एक आहे खाटल्यावर पडून, दुसरं गेलं आताच मरून. म्हणून सोडू कशी घराला न बाई मी कशी जाऊ वारीला. म्हणून सोडू कशी घराला न बाई मी कशी जाऊ वारीला. टूर निघाला काशीला न बाई मी कशी जाऊ वारीला. टूर निघाला काशीला न बाई मी कशी जाऊ वारीला. हो हो हो. असे बाई एक दोन तीन, आव असे एक दोन तीन नातू आहेत मला सहा जण. आणि दोन आहेत पाळण्यात झोपून, एक आहे आता माझ्या मांडीवर बसून. सध्या पैसे नाहीत म्हणून मी आतापर्यंत नाही पाहिला शेगावीचा गजानन. म्हणून सोडू कशी घराला न बाई मी कशी जाऊ वारीला. म्हणून सोडू कशी घराला न बाई मी कशी जाऊ वारीला. टूर निघाला काशीला न बाई मी कशी जाऊ वारीला. टूर निघाला काशीला न बाई मी कशी जाऊ वारीला. हो हो हो. देवा पंढरी राया, एका जनार्दनी देवा पंढरी राया, तुझ्या पडते मी इथूनच पाया, तुझ्या पडते मी इथूनच पाया. बोला पंढरीनाथ भगवान की जय. टूर निघाला काशीला न बाई मी कशी जाऊ वारीला. टूर निघाला काशीला न बाई मी कशी जाऊ वारीला. टूर निघाला काशीला न बाई मी कशी जाऊ वारीला.